आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत उच्च न्यायालयाची नाराजी 28 सप्टेंबर 2025 परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसंदर्भात दाखल झालेल्या सुमोटो जनहित याचिका क्रमांक 1/2024 प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबईने शासनाच्या कार्यप्रणालीबाबत गंभीर नाराजी व्यक्त केली आहे. दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने अनेक शाळांमध्ये शासन निर्णय 13 मे 2025मधील 10 सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी न झाल्याचे स्पष्टपणे नोंदवले आहे. न्यायालयाचे परीक्षण बहुसंख्य शाळांनी अद्यापही सुरक्षिततेबाबत संबंधी उपाययोजना पूर्ण केलेल्या नाहीत. शाळांमध्ये समुपदेशक नेमणूक, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षा प्रशिक्षण, शाळा सुरक्षा समितीचे मासिक अहवाल सादर न केले झाल्याचे आढळले. जिल्हा व राज्य सुरक्षा समितीचा अहवालही अप्राप्त असल्याची नोंद करण्यात आली. पालकांना ईमेलद्वारे शासन निर्णय पोहोचवण्याचे निर्देशही असूनही त्याची पूर्तता झालेली नाही. न्यायालयाचे आदेश राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा, निरीक्षणगृह व निवासी शाळांनी 7 दिवसाच्या आत शासन निर्णयानुसार आपल्या उपाययोजनेची माहिती संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच ही माहिती पुढील सुनावणीपूर्वी शासनामार्फत न्यायालयास सादर करणे बंधनकारक राहील. शासनाची कारवाई. शिक्षण विभागाने सर्व शाळांना आवश्यक ती तातडीचे पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. ज्या शाळांनी उपाययोजना अद्याप राबवल्या नाहीत त्यांच्या विरोधात क्षेत्रीय अधिकाऱ्यांमार्फत यथोचित कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शिक्षण संचालक प्राथमिक तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक यांना याबाबत अधीनस्थ यंत्रणांना त्वरित सूचना देण्याचे आदेश दिले आहेत. शासनाने स्पष्ट केले आहे की पुढील सुनावणी 30 सप्टेंबर 2025 रोजी होणार असून त्यापूर्वी संपूर्ण अहवाल न्यायालयात सादर केले जाईल. पार्श्वभूमी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शासनाने 13 मे 2025 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला होता. यामध्ये शाळा सुरक्षा समिती, समुपदेशक नेमणूक, विद्यार्थ्यांना सुरक्षा प्रशिक्षण, शाळा इमारतीची तपासणी, आपत्ती व्यवस्थापन योजना इत्यादी उपाययोजनांचा समावेश आहे. मात्र अंमलबजावणीमध्ये होत असलेल्या विलंबामुळे न्यायालयाने पुन्हा कठोर भूमिका घेतली आहे. आता सर्वांचे लक्ष 30 सप्टेंबर रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीकडे लागले आहे. 24/9/2025 का महत्त्वपूर्ण न्यायालयीन प्रकरण.
या 19/9/2025नुसार अहवाल सादर करणे विद्यार्थी सुरक्षाबाबत न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली आहे. पुढील सुनावणीसाठी ताबडतोब अहवाल सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. 30 सप्टेंबरला दुसरी सुनावणी आहे. तत्पूर्वी अहवाल सादर होईल याच्या सर्व महाराष्ट्रातील शाळांनी दखल घेण्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे.